रागाच्या भरात माणूस कुठल्या स्तरावर जाऊ शकतो हे काही सांगता येत नाही. आजकाल लहान लहान मुलांची मानसिकता देखील स्वैराचाराच्या विरुद्ध जाताना दिसते. अशातच आता पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून धक्कादायक प्रकरण समोर आलंय. एका विद्यार्थ्यानं एका विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा, नंतर मारून टाकावं यासाठी सुपारी दिल्याची माहिती समोर आली आहे. शाळेनं प्रकरण झाकण्याचा प्रयत्न केल्यानंतर मोठा वाद उद्भवला. संपूर्ण बातमी पाहण्या अगोदर वेध मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. दौंडमधील सेंट सेबेस्टियन या इंग्रजी शाळेमध्ये एका विद्यार्थ्यानं पालकाची खोटी स्वाक्षरी केल्याची माहिती विद्यार्थिनीनं शिक्षकांना सांगितली होती. खोट्या सहीची माहिती शिक्षकांना सांगितल्याचा राग मनात धरून संबंधित विद्यार्थ्यानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा व नंतर तिचा खून करावा यासाठी शंभर रुपयांची सुपारी दुसऱ्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थ्याला दिली, असा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मात्र मुख्याध्यापक आणि दोन शिक्षकांनी शाळेची बदनामी होऊ नये म्हणून तो प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला. तसेच अल्पवयीन विद्यार्थिनीनेच मुलाची बदनामी करण्याच्या हेतूनं सुपारी दिल्याचं सांगत तिला मानसिक त्रास देत तिचं शैक्षणिक नुकसान केल्याप्रकरणी मुख्याध्यापक डिमोलो जोविन, वर्ग शिक्षक आणि शिक्षिका अशा तिघांवर दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.